हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला सगळे आवाज वगैरे ऐकायला येत असेल तर सागर संगीत चालू आहे. म्हणजे रोज संध्याकाळची सकाळची गाणी लागलेली असतात. नवरात्र आहे, तर नवरात्रीमधला आज चौथा दिवस आहे. बघा, बघता बघता 4 दिवस म्हणजे होऊनसुद्धा गेले. म्हणजे आजचा चौथा दिवस आहे आणि राहिलेत 5 दिवस, तर पुढच्या बुधवारपर्यंत आपल्याकडे एक आहे. सो मस्त आहे, मजा येते. सो 2-3 दिवसांनी दांडियासुद्धा चालू होईल. आणि आज पाऊस नाही आहे, म्हणजे काल पण एवढा नव्हता, आज पण नाही आहे. सो बरं आहे जरा क्लायमेट वगैरे. आणि ते बघितलं असेल भातं वगैरे तयार झाले, जी हळवी भातं आहेत ती. आणि आता 2-3 दिवसात जर पाऊस पडला नाही तर लोकं लगेच कापायला घेतील, कारण की कापून लगेच झोडून तिथल्या तिथे डायरेक्ट पेंडा सुकत टाकतात. पहिलं कसं असायचं की जो काही पेंडा आहे ना त्याची खूप काळजी घेतली जायची, कारण की तेव्हा गुरं खूप होती. म्हणजे जसं पावसात भिजून द्यायचं नसतं जास्ती जो काही पेंडा असतो तो. जर जास्ती पेंडा भिजला ना तर मग तो खराब होण्याची शक्यता जास्ती असते. तर तेव्हा ना खूप म्हणजे लोकं आधी प्रत्येकाच्या म्हणजे जे काही वाडा असायचा, वाड्यामध्ये 3-3 4-4 गुरं असायची, जास्ती पण कमी नाही. पण आता त्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी होत आलेलं आहे. त्याच्यामुळे पेंडा आता एवढा म्हणजे असा जवळचा नाही किंवा महत्त्वाचा एवढा नाही, कारण की आता गावामध्ये ना जास्ती गुरंच राहिलेली नाही आहेत, सगळी गुरं विकून टाकली आहेत लोकांनी. त्याच्यामुळे जो काही पेंडा होतो तो डायरेक्ट विकून म्हणजे विकला जातो. आणि जे काही मुस्लिम लोकं तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे गाई वगैरे असतात, म्हशी असतात, तर त्यांच्यासाठी ते घेऊन जातात. थोडक्यात काय तर ते विकतात. पण आता ते थोडंफार प्रमाण कमी झालेलं आहे गुरांचं, त्याच्यामुळे जास्ती पेंडा एवढा हे नाही करत. डायरेक्ट भात कापतात, तिथल्या तिथे झोडतात आणि पेंडा सुकत टाकतात. मग तिकडे पाऊस पडून येतं, अजून काय होतं. सो जरा सगळं चेंज होत चाललेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की रानभेंडीची फुलं सगळीकडे आलेली आहेत. तर 2 प्रकारची रानभेंडी असते. जशी रानात एक उगते ती रानभेंडी असते आणि आपल्या घराजवळ वगैरे तुम्ही बघितलं असेल तर झाड मोठंच्या मोठं असतं. जी फुलं आपण गौरीला वाहिलेली, आता गणपती गेले त्या गणपतीमध्ये त्या सीझनमध्ये ती फुलं येतात. तर ती पण एक भेंडीची फुलं असतात, दिसायला सेम असतात, फक्त खूप मोठं झाड असतं. आणि ह्याचं जे रानभेंडीचं जे काही फुलं जी येतात ही फक्त पावसातून म्हणजे वर्षातून फक्त एकदाच येतात आणि पावसाळ्यात येतात. आणि आता आपण सगळीकडे आलेली आहेत ते तुम्हाला दाखवते. दिसायला सेम असतात, फक्त जे काही झाड आहेत त्याच्यामध्ये फरक आहे एवढाच. तर आता 2-3 ठिकाणी छान छान फुलझाडं वगैरे आलेत, नाव मला एवढी माहिती नाही, ते दाखवते तुम्हाला. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला दाखवते. तर ही बघा मस्तपैकी भेंडी आहे. आता संध्याकाळ होत आली त्याच्यामुळे ही लवकर मावळतात. तर आता ही मावळत आलेली आहे. आणि मेन म्हणजे मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल की ती नुकती जेव्हा पाऊस चालू होतो ना तेव्हाच ती रोपं म्हणजे जमिनीतनं वर यायला स्टार्ट होतात, पण फुलं येईपर्यंत दसरा वगैरे येतो, गणपतीमध्ये फुलं वगैरे येतात. सो ही पण गौरीला घातली जातात फुलं. ती जर फुलं नाही मिळाली तर त्याचं पण झाड खूप मोठं असतं आणि फुलं येतात त्याला पण. दिसायला एकदम सेम असतात फुलं, फक्त त्यांच्या झाडामध्ये फरक आहे एवढाच. तर ही बघा छानपैकी पिवळ्या कलरची आणि आज पिवळा कलरच आहे देवीचा. तर ही बघू शकता तुम्ही इथे छानपैकी आता हे फूल मावळत आलेलं आहे. तर अशीच ना आता रानात तुम्ही सगळीकडे फिरलात ना तर ही तुम्हाला फुलं बघायला मिळतील रानटी रानभेंडीची. आणि मेन म्हणजे ना ती खूप आकर्षित करतात, कारण की दिसायला पण एवढी छान आहेत. त्यांचं तुम्ही कलर बघू शकता, दोन कलरने बहरलेली आहे बघा, आतमध्ये बघा शेड आणि बाहेर बघा. सो ही जी फुलं आहेत ना ती आत्ता ह्या पावसामध्ये वगैरे ना देवावरती वगैरे घातली जातात किंवा आता आपल्याकडे नवरात्र चालू आहे. सो नवरात्रीमध्ये काय केलं जातं, जे काही आपण माळी टाकतो ज्या घटीवरती, घटी पण बघितलं असेल तुम्ही, तर त्या माळीमध्ये ह्याचीसुद्धा माळ असते. कसं होतं आता पाऊस असतो त्याच्यामुळे फुलं आपल्याला जास्ती मिळत नाहीत, पण ही रानात फुलं खूप मिळतात. दुसरं म्हणजे बकाड्याची फुलं पण तुम्ही बघितली असाल, ती पण फुलं देवाला घातली जातात. तर ही पण फुलं काम म्हणजे जी काही रानात जी येणारी फुलं आहेत ती पण आपल्याला कामी येतात. तर त्या पद्धतीने हे पण फूल घातलं जातं. घटी जे काय बसतात त्यांच्या माळीमध्ये ही पण फुलं असतात. तर ही आता दसरा म्हणजे आता दिवाळीपर्यंत ही दिसतील फुलं, त्याच्यानंतर तुम्हाला दिसणार नाही, कारण की जसं यांच्या फुलांचा वापर केला जातो त्याच पद्धतीने ह्यांच्या जी काही फांद्या आहेत त्यांचा पण केला जातो. हे काही देठकणं दिसतात ना, तर ह्याचा पण वापर केला जातो. हे सगळीकडे फुलं आहेत आता. हे बघा इथे पण आहे, किती मस्त आहे बघा. सो जरा उशीर झाला यायला, त्याच्यामुळे ना हे आता मावळत चाललेली आहेत. आणि कळ्या बघा, खूप साऱ्या कळ्या येतात. सो दिवाळीपर्यंत ही फुलं असतात. आणि त्याच्याच बरोबरीने हे बघा, तुम्हाला हे झाड माहिती असेल, हे चिकनखड्याचं झाड आहे. त्यालासुद्धा बघा येल्लो येल्लो कलरची फुलं आलेली आहेत. तर हे चिकनखड्याचं झाड आहे. आणि आता कोकणामध्ये पावसाचं प्रमाण थोडं कमी आहे, त्याच्यामुळे आता ऊन ऊन वगैरे आहे, त्याच्यामुळे जे काही गवत ही हिरवळ दिसते ना, ही काही दिवसांनी पूर्ण सुकून जाणार. आणि त्याच्यानंतर ना ह्याला एक अशी छोटे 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 असे ते चिकनखडे येतात. तुम्ही रानात गेलात ना तरी रानात सगळीकडे आपल्या अंगाला वगैरे ते चिकटतात. तर हे रान आपलं ह्याचं चिकनखड्याचं झाड आहे, त्यालासुद्धा फुलं आले आहेत बघा मस्तपैकी. आणि ही भेंडी. आता अजून एक इथे मला छान अशी जांभळ्या कलरची फुलं बघायला मिळतात बघा सगळीकडे आहेत. आता ह्यांचं मला नाव नाही माहिती, पण हे बघा मस्तपैकी जांभळ्या कलरची सुद्धा फुलं आहेत. किती दिसायला क्यूट आहेत बघा, छान आहेत मस्तपैकी. ही सगळे आपल्या निसर्गाने दिलेली देणगी आहे आपल्याला. ज्या ज्या सीझनमध्ये ही फुलं येतात, पावसाळ्यात वगैरे खूप असंख्य फुलं येतात. जिथे सपाट भाग असतो ना तिथे तो खूप प्रकारची फुलं येतात. आपल्याला त्याची एवढी माहिती नसते, पण बघायला एक नंबर असतो सीन. तर हे बघा मस्तपैकी इथे सुद्धा फुल आलेलं आहे. सो कोकणामध्ये आता सध्या ना छानपैकी गाणी वगैरे लावलेली आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूचं वातावरण एकदम मस्त झालं आहे. हे बघा. सो ना ह्याला जशी कळ्या येतात ना त्याच पद्धतीने ना त्याला फळ पण येतं शेवटी, ते पण तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा, हे बघा, ही अशी कलर अशी फळं येतात, त्याच्यामध्ये बिया असतात आणि सुकल्यानंतर ना, ऊन पडल्यानंतर हे पूर्ण सुकतात. सुकल्यानंतर हे ना तिथल्या तिथे फुटतात आणि त्याच्यातून बिया परत खाली पडतात. आणि खूप छान अशी झाडं आहेत बघा. आणि हे अजून जून नाही झालेले आहेत. तर दिवाळीमध्ये जे काही आपण दिवाळी म्हणजे आत्ता पण बांधतात काही काही लोकं. सो दिवाळीमध्ये पण जे काही तोरणं घराला बांधली जातात त्याला जे दोरे लागतात तर ह्याच झाडाचे दोरे काढतात. अजून जून नाही झाले. सो चांगलं जून झाले ना की ह्याचे कापून घरात नेऊन त्याचे दोरे काढले जातात आणि त्याचा वापर केला जातो. कुठलेही सुतळी वगैरे काही बांधलं जात नाही. आपल्या रानटी भेंडीचे दोरे काढतात, जी काही तुम्हाला झाडं दिसतं ना त्याची. तर हे कसं शास्त्रानुसार आहे, आधीपासून सगळं चालत आलं आहे, तसं आजही आपल्याकडे ह्या झाडाचा वापर केला जातो. फुलांचा जसा वापर केला जातो त्याच पद्धतीने ह्या फांद्यांचासुद्धा वापर केला जातो. अजून जून नाही झालेले आहेत, खूप म्हणजे हाईटने खूप वाढतात आहे बघा. हे दिसतं ना समोर, हे पण भेंडीचंच झाड आहे. ह्याच्यापेक्षा पण खूप मोठी मोठी भेंडीची झाडं होतात. तर बघा. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवूया जरा रान फिरूया, कारण की मी खूप दिवस झाले रानात गेली नाही आहे. आता रानातली पण कामं चालू होतील, आपल्या काजूचा सीझन पण जवळ आलेला आहे. फवारणी वगैरे आता चालू होईल, आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एंडिंगला वगैरे फवारणी चालू होईल. सो ते पण आता आपला सीझन चालू होणार आहे, तर त्याचे पण व्हिडिओ येतील बघा, नक्की आवडतील तुम्हाला. जसं गेल्या वर्षीचे तुम्ही व्हिडिओ बघितलेस त्याच पद्धतीने ह्या वर्षीचे पण व्हिडिओ येतील, ते बघा. तर चला आता आपण इथे थांबतोय. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.